निपक्ष व निर्भीड वृत्तपत्र दैनिक आत्ताचा एक्सप्रेस.
भुजबळ साहेबांनी आज मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे, काय वाटतं?
ज्यावेळी या सरकारचा शपथविधी झाला होता त्यावेळी भुजबळ साहेबांना जाणून बुजून त्यावेळी डावलण्यात आलं होतं. त्यामुळे महाराष्ट्रभर ओबीसीच्या कार्यकर्त्यामध्ये एक नाराजीची लाट निर्माण झाली होती, एक संताप निर्माण झाला होता की इतक्या ज्येष्ठ नेत्याला, ज्यांनी ओबीसीचा लढा गेल्या 35 वर्ष अविरतपणे लढा हा उभा केला, चालवला, टिकवला सुद्धा, आणि अशा नेत्याला मंत्रिमंडळात स्थान का मिळत नाही हा प्रश्न सर्वांच्याच मनात निर्माण झाला होता. परंतु आज उशिरा का होईना महाराष्ट्र शासनाकडून आज त्यांचा शपथविधी घेण्यात आला. आज आमची नाराजी दूर झालेली आहे आणि पुन्हा एकदा ओबीसीचा हा जो नेता जो आहे तो पुन्हा आता मंत्रिमंडळामध्ये हा ओबीसीचा आवाज जो आहे तो आता बुलंद केल्याशिवाय राहणार नाही. मी महाराष्ट्रातील तमाम ओबीसीच्या समाजाच्या वतीनं, कार्यकर्ते नेत्यांच्या वतीनं मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, आमचे एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, या सगळ्यांचं मी मनपूर्वक आभार मानेन, त्यांचं अभिनंदन करेन. आणि पुन्हा ज्यावेळी सरकारचा शपथविधी होईल त्यावेळी ओबीसी नेत्याला मात्र कुठल्याही सरकारनं त्यावेळी डच्चू देण्याची पाळी येऊ नये अशी सुद्धा मी खंत यावेळी मी व्यक्त करतो.
आणि
जातीवादाला खतपाणी घालणाऱ्या नेत्याला मंत्रिपद दिलेलं आहे आणि खरं तर याचा फटका अजितदादांना बसेल असं मनोज जरांगे टीका करतात.
हे पण असं आहे की भुजबळ साहेब हे जातीवादी म्हणणं हे फार चुकीचं आहे. ज्यांनी अतिशय गेली 40 वर्षापासून गोरगरिबांचा लढा असेल, गोरगरिबांचा लढा लढणं म्हणजे जातीवादाचा लढा लढणं असं होत नाही ना. ते शेवटी मागासवर्गीयांचा लढा आहे, दलितांचा लढा आहे, ओबीसींचा लढा आहे. हा लढा जो आहे अविरतपणे अजून एवढा लढा लढला तरी आम्हाला न्याय मिळाला असं आम्ही म्हणत नाही. अजून आमच्या बऱ्याच मागण्या आमच्या पलीकडे. आत्ता कुठे आमचा जात न्याय जनगणनेचा मार्ग नुकताच आमचा मोकळा झालेला आहे. 40 वर्षाच्या लढ्यानंतर आम्हाला यश आलेलं आहे. त्यामुळे भुजबळ साहेबांसारख्या नेत्यावरती अशा प्रकारची टीका करणे हे फार चुकीचं आहे आणि कुठल्याही ओबीसी समाज बांधवाला हे त्यांचं वागणं जे आहे ते वागणं पटणार नाही. माझी त्यांना विनंती आहे की शेवटी प्रत्येकजण आपापल्या क्षेत्रात काम करत असतो, प्रत्येकजण आपापल्या समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न करत असतो, त्यामुळे एकमेकाच्या समाजाच्या नेत्यावर टीका करणे हे काय उचित नव्हे.
पण मनोज जरांगे नेमकं एवढा विरोध नेमकं का सुरू आहे त्यांचा?
तेव्हा जरांगेंचा विरोध हा पूर्वीपासून भुजबळ साहेबांना आहे. आता त्यांचा बोलवता धणी कोण आहे हे आधी शोधावं लागेल आणि ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जरांगेंचा बोलवता धणी कोण आहे आणि त्याच्यामुळे हे भुजबळ साहेबांच्यावरती ही टीका जी आहे ती होतच राहणार आहे.
खरं तर धनंजय मुंडे यांच्या रिप्लेसमेंटमध्ये छगन भुजबळ यांना मंत्रिपद दिलं आहे असं म्हटलं जात आहे. ओबीसी नेते आहात तुम्ही, दुसरा एक ओबीसी नेता मंत्रिमंडळातून कमी झाला, याबद्दल कसं?
नाही, धनंजय मुंडे ओबीसी नेते म्हणून आम्ही त्यांच्या पाठीमागं आम्ही कायम होतो, परवाही होतो, कालही होतो आणि उद्याही राहणार आहे. कारण शेवटी ओबीसींचा लढा जो आहे तो ओबीसी नेत्यामार्फतच हा लढला जातो आणि त्यामुळं धनंजय मुंडे जे आहेत आज त्यांच्या वैयक्तिक अडचणीत आले असतील, पण उद्या ह्या लढ्याला त्यांचं नक्कीच योगदान लाभणार आहे.
हिंदी में भी बता दीजिए, एक ओबीसी की ताकत.
संस्थामध्ये ओबीसीच्या 33,000 जागा भाटिया कमिशनच्या अहवालामुळे कमी झाल्या होत्या, परंतु आता सुप्रीम कोर्टच्या निर्णयामुळं पुन्हा त्या 33,000 जागा धरून जवळजवळ 54,000 जागा आहेत त्या. आता येत्या निवडणुकीमध्ये 54,000 ओबीसीचे कार्यकर्ते जे आहेत ते या मैदानामध्ये ज्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका होऊ घातले त्यामध्ये त्या लढ्यामध्ये ते उतरणार आहेत. त्यामुळं कोण कुठल्या पक्षातनं उतरणार आहे, कोण कुठला, हा आमचा प्रश्न नाही आहे. पण ज्या 54,000 जागा ज्या आहेत त्यातली एक सुद्धा जागा कमी झाली गेली नाही पाहिजे, ही आमची भूमिका होती. सुप्रीम कोर्टच्या निर्णयामुळे आम्हाला न्याय मिळालेला आहे. त्यामुळे आता सगळे नेते मिळून ओबीसीचे कार्यकर्ते कसे जास्तीत जास्त निवडून येतील हा आम्ही नक्कीच प्रयत्न करू.
रेडी राहा, भुजबळ साहेब येतात.